जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रेल्वे स्टेशनहून एका स्टेशनहून दुसऱ्या स्टेशन कसे जाण्यासाठी आपल्याला ट्रेन कुठे आहे कसे पाहावे, ते पाहायसाठी काय करावे. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर एक ॲप असतो वेर is my train, तो सर्च करायचा आहे आपल्याला वेर is my train आणि तो ॲप इन्स्टॉल करायचा आहे. आपण इन्स्टॉल मी केलेला आहे, आपण इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर आपण ज्या स्टेशनहून निघणार आहोत त्या स्टेशनचे नाव टाकायचे आहे, ते मी टाकतो आणि जिथे पोहोचणार आहोत त्या स्टेशनचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथे सर्व ट्रेन कोणकोणती जाणार आहे, कोणकोणती आहे ते सर्व माहिती आहे. आपण ज्या ट्रेनमधून बसणार आहोत त्या ट्रेन पाहावे. जसे मी टाकतो पुण्यामधून अमरावती एक्सप्रेस, तर त्याची सध्याची लोकेशन कुठे आहे आपल्याला स्पष्ट दिसत आहे. तर आपणही असेच करावे. जर आपण चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करावे.